मित्रांनो राम राम, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. फडणवीस सरकारच्या वर्षापूर्तीनिमित्त अनेक चर्चा सध्या सोशल मीडियावर, प्रसारमाध्यमावर आपण ऐकत असाल, पेपरमध्ये वाचत असाल. एक वर्ष झालंय फडणवीस सरकार सत्तेत येऊन आणि ज्या प्रकारे त्यांनी विधानसभेच्या 2024च्या निवडणुकीमध्ये विजय मिळाला, जवळजवळ क्लीन स्वीप म्हणजे 234च्या आसपास त्यांना तिन्ही पक्ष मिळून सत्ता सीटं मिळालेली आहे महायुतीची, म्हणजे शिंदे गट आणि अजित दादा पवार गट हे सगळ्यांनी मिळून त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा हा फडणवीस साहेबांच्या भाजपचा आहे. तर फडणवीस साहेबांचा भाजप म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप म्हणजेच फडणवीस साहेब असं सध्या चर्चा आपण ऐकत असाल किंवा त्यांचं जे काही सरकारवरची हुकूमत तर आहेच, त्याचबरोबर आपली संघटना म्हणा किंवा भाजपची जी काही कोर कमिटी असणं वेगवेगळ्या, त्याच्यावर सुद्धा फडणवीस साहेबांची एक हाती सत्ता आज आपल्याला दिसते. आणि या सगळ्यामध्ये फडणवीस सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहेत आणि जे काही एक वर्षापूर्वी वेगवेगळी आश्वासनं देऊन किंवा अनेक प्रकारचे प्रलोभनं दाखवून सत्तेत आले, ती प्रलोभनं कितपर्यंत सत्य झाले किंवा सत्तेत उतरले, अनेक गोष्टी सध्या त्याचा उहापोह चालू आहे. जे काही तीन पक्ष एकत्र आलेले, शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी आणि फडणवीस साहेबांचा भाजप, ह्या तिन्हीमध्ये एक वाक्यता आहे का, त्यांच्यामध्ये एक संगत आपल्याला दिसते का, या सगळ्या विषयावर सध्या उहापोह चालू आहे. अनेक जण म्हणतात की तीन तिघाडा झालेला आहे, तिघांचे तोंड तीन दिशेला झालेले आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त नाराज शिंदे साहेब आहे अशी चर्चा सध्या प्रसारमाध्यमामध्ये आहे. आणि जे काही आत्ताच्या नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये तिघांनीही जोरदार प्रचार केलेला आपण दिसून आता 21 तारखेला त्याचा रिझल्ट येणार आहे, 3 तारखेलाच होणार होता, पण कोणतरी हायकोर्टाच्या निर्णयानुसार ते सगळ्या रिझल्ट 21 तारखेला आपल्याला कळणार आहे. आणि त्याच्यामध्ये मला तरी वाटतं मित्रांनो की भाजपची किंवा महायुतीची सरशी होताना दिसेल, कारण जे काही विरोधी पक्ष आहे म्हणजे महाविकास आघाडीचे काँग्रेस, उद्धव साहेबांची शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, यांनी कुठं प्रचारात आघाडी घेतली किंवा हे नेते प्रचारात फील्डवर उतरलेले आपल्याला दिसले नाही. म्हणजे एक हाती सत्ता या सगळ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची येईल अशी जवळजवळ सगळ्यांना खात्री वाटते. वेगवेगळे विश्लेषक पण ते सांगतायत, कारण की प्रचार यंत्रणामध्ये विरोधी पक्षांचे कोणतेही आघाडीचे नेते आपल्याला दिसले नाही, स्थानिक पातळीवरचे नेत्यांनीच ती निवडणुका लढवल्या, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. म्हणून हे वर्षपूर्ती होत असताना ह्या नगरपालिका किंवा महानगरपालिका येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे. यामध्ये फडणवीस साहेबांचे जी काय महायुती आहे ती सरशी मारेल असं एकंदरीत सध्याचं वातावरण आहे. परंतु हे सगळं जरी संघटनात्मक दृष्टीनं पाहिलं आपण तर भाजप सगळ्यात मजबूत आपल्याला दिसतोय, परंतु महाविकास आघाडी त्यांना टक्कर देईल का काय अशी पण बऱ्याच ठिकाणी चर्चा चालते. या वर्षापूर्तीनिमित्त ह्या सगळ्याचा उहापोह सध्या चालू आहे. परंतु जे काही वेगवेगळे आश्वासनं देऊन हे सरकार सत्तेवर आलं, जे काही सगळ्यात महत्त्वाची स्कीम म्हणजे लाडकी बहीण आणि शिंदे साहेब म्हणा, दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणा, स्वतः मुख्यमंत्री म्हणा, सातत्याने आपल्या भाषणामध्ये लाडक्या बहिणींचा उल्लेख करतात. परंतु ह्या लाडक्या बहिणींना ज्या प्रकारे निवडणुकीच्या अगोदर सरळ सरासरी पैसे सगळ्यांना पैसे मिळत होते सरसकट लाडक्या बहिणींना, ते आता मिळत आहेत का, तर त्याचा उत्तर नकारार्थी आहे. आणि जे काही पावसाळ्यामध्ये आपल्या अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे, महापूर आलेला आहे काही ठिकाणी, महावृष्टी झालेली, अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले, त्यांची परतफेड झालेली का, किंवा जे काही नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन ह्या सरकारने दिलं होतं ते पूर्ण झालेलं आहे का, त्यात पण बऱ्याचशा गोष्टी अपयश त्यामध्ये आलेलं दिसतंय आपल्याला. काही ठिकाणी आलेले आहेत पैसे, परंतु सगळ्या शेतकऱ्यांना, सगळे शेतकरी काय समाधानी असतील असं वाटत नाही मित्रांनो. आणि एक गोष्ट आहे, कोणत्याही सरकारवर जनता सरसकट समाधानी असत नाही. त्याच्यामध्ये माणूस सर्वसामान्य जनता विचार करते की आपल्याला तर काही त्रास नाही ना या सरकारपासून, हा एक भावना त्यांच्यामध्ये असते आणि त्याच्यामध्ये हे सरकार उजवं आहे. भले त्यांच्या नेत्यांमध्ये एकामेकांबद्दल कुरघोडी चालू असेल किंवा मी श्रेष्ठ, आमच्याच पक्षाने जास्त काम केलं किंवा आमच्याच पक्षाने किंवा आमच्या नेत्यांनी जास्त पैसा दिला सर्वसामान्य जनतेला, अशी एकामेकाची चढावड चालू असेल, ती हे सगळं मान्य आहे मित्रांनो. परंतु सामान्य जनतेला या सरकारपासून काही त्रास आहे असं वाटत नाही. आता विरोधी लोक किंवा विरोधी पक्ष टीका करणारे अनेक प्रकारच्या, आता आपण बघितलं असेल जे काही नाशिकमध्ये महाकुंभ होऊ घातलेला आहे माझ्या मते 27 साली, तर त्याच्यात पर्यावरणवादी वेगवेगळ्या नेत्यांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी उडी घेतलेली दिसते, काय ते 1800 झाडांची कत्तल करणारे, ते सगळ्या खोटे नेरेटिव्ह आपण बघत असतात. अनेक प्रकारचे वेगवेगळे पत्रकार म्हणा, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते म्हणा, या सरकारच्या विरुद्ध अगदी मोठ्या प्रमाणात लढाई करताना आपल्याला दिसते. अजितदादांचं प्रकरण आपण बघितलं असेल जमिनीचं, त्यांच्या मुलाचं, त्यावर अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून पुढे आलेल्या आहेत त्या सातत्याने टीका करतायत. एक शिंदे साहेबांचा जो काही एक नेता होता आपण बघितला असेल नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोण तो बांगर म्हणून, त्यांनी स्वतः मतदान करताना एक स्वतःचा सेल्फी काढला किंवा त्या आजीबाईंना मतदान करताना त्यांच्या पक्षाचं चिन्ह दाखवलं वगैरे वगैरे, सगळ्या कॉन्ट्रोवर्सी आपण बघितल्या असेल. एक मात्र मी निश्चित आहे मित्रांनो, म्हणजे भाजपच्या जे काही भाजपची संघटना म्हणा, भाजप पक्ष आहे म्हणा, भाजपचे आमदार आहे म्हणा, यावर फडणवीस साहेबांचा प्रचंड दबदबा आहे, प्रचंड त्यांच्यावर वर्चस्व आहे त्या सगळ्या संघटनेवर याच्यावर. त्यामुळं भाजपचे आमदार म्हणा किंवा वेगवेगळे कार्यकर्ते म्हणा, काही थोडेफार असतील काही अतिताई घोषणा करणारे किंवा अतिताई बोलणारे, परंतु एकंदरीत जर आपण बघितलं तर कोणत्याही कॉन्ट्रोवर्सीस वक्तव्य म्हणा किंवा समाजामध्ये तिढा निर्माण होईल अशी काही वक्तव्य आपल्याला दिसून येत आलेले नाही. आता पडळकर साहेबांचं किंवा जयंत पाटलांचं त्यांचं स्थानिक मतभेद किंवा वर्चस्वाची लढाई ती सातत्याने चालते आणि ती चालूच राहणार आहे. म्हणजे जे काय आपण बघतो मागच्या 1-2 महिन्यापासून आता थोडं शांत आहे, परंतु जयंत पाटील आणि पडळकर यांची पण हमरीतुमरी चालू आहे, वादविवाद चालू आहे, अनेक प्रकारचे किस्से आपण बघत असतात. आणि नारायण राणेचे सुपुत्र नितेश राणे यांचे भाषणं किंवा यांचे शब्द ते पण अनेक वादविवादांना तोंड देत आहेत. म्हणजे हिंदू मुस्लिम म्हणा किंवा जे काही वेगवेगळे वादग्रस्त वक्तव्य ते करतात त्याच्यावर पण बरीच चर्चा मीडियावर आपण बघत असतो एकंदरीत. परंतु जे काही विकासाचे प्रकल्प आहे त्या बाबतीत महायुती सरकारचा हात कोणी धरणार नाही, बरोबर आहे की नाही? जे काही त्यांनी वेगवेगळे विकासाचे प्रकल्प राबवलेले आहेत आणि विदेशी गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 वर आलेले आहे. जे काही वेगवेगळे रस्ते, सडक, पाणी, वीज ह्या बाबतीत बऱ्याचसे लोक समाधानी आहेत. विकासाच्या बाबतीत बाकी फडणवीस सरकार एक नंबर आहे. आता वेगवेगळे सर्वे आलेले आहे, त्याच्यामध्ये एक सर्वेमध्ये सांगितलं की 43% लोक ह्या सरकारवर समाधानी आहेत. म्हणजे 43% म्हणजे जवळजवळ 50%च्या आसपास ते आलेले आहे. परंतु एक बाकी निश्चित आहे, किती चांगलं सरकार असेल तर त्यात उणे दुणे असतात आणि ह्या सगळ्यावर मात करून फडणवीस साहेब ह्या एक वर्षामध्ये सगळ्या याच्यावर मान ठोकून त्यांचा कारभार चाललेला आहे हे आपण बघतो मित्रांनो. आणि त्याचबरोबर एवढं मोठं राज्य, एवढं प्रगतशील राज्य हाताळीत असताना सुद्धा आपल्या संघटनेची जे काही आपल्यावर जबाबदारी आहे, आता आपण पाहिलं असेल बिहारमध्ये प्रचंड पाऊस पडत असताना बाकीच्या पक्षांचे नेते घरात बसलेले असताना स्वतः फडणवीस साहेब कारने जाऊन प्रचार केलेला आहे पावसामध्ये, किंवा त्यांच्या म्हणजे जी काही संघटनेने आपल्यावर जबाबदारी दिली या सगळ्या प्रचंड मोठ्या जबाबदारी असताना सुद्धा त्यांनी ती जबाबदारी पार पडलेली. एकंदरीत फडणवीस साहेबांचं नेतृत्व हे उजळून निघालेलं आपण बघितलंच नाही एक वर्षामध्ये. आता त्यावर टीका करताना करणारे अनेक जण करतात, त्याला फडणवीस साहेबांनी सांगितलं की सगळ्या वेड्यांचा बाजार आहे. म्हणजे काही शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये सध्या वर्चस्वाची लढाई चालू आहे. शिंदे साहेब सातत्याने दिल्लीला जाऊन शहांकडं फडणवीस साहेबांची तक्रार करतात असे मीडियामधून सांगितलं जातं. यावर वक्तव्य करताना फडणवीस साहेबांनी सांगितलं हा सगळा वेड्यांचा बाजार आहे. म्हणजे सगळं काही आलबेल असताना सुद्धा वेगवेगळे पत्रकार म्हणा, विश्लेषक म्हणा, जे काही हे फडणवीस साहेबांना पसंत करत नाही किंवा भाजपाला पसंत करत नाही, या सगळ्यांवर टीका करणार आहे आणि ती टीका चालूच राहणार आहे. परंतु ह्या टीकेकडं दुर्लक्ष करून सुद्धा फडणवीस साहेबांनी ज्या प्रकारे एक वर्ष कारभार चालवला आहे त्यात 43% लोक समाधानी आहे. आता लाडक्या बहिणींच्या संदर्भात अनेक शंका कुशंका घेतल्या जातात, फसवलं जातात असं सुप्रियाताई पण म्हणतात किंवा त्या काँग्रेसच्या नेत्या मुंबईच्या खासदार त्या पण सातत्याने त्यांचं वक्तव्य आपल्याला ऐकायला येत असतं. या सगळ्या एकंदरीत सगळ्या याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी हे एक वर्ष आपले जे काही नेतृत्वाची चुणूक दाखवलेली आहे आणि त्यांचं भविष्य पुढचं निश्चित उज्ज्वल असणार आहे. म्हणून ह्या एक वर्षाच्या सरकारला आपण सर्व शुभेच्छा देऊ आणि सगळ्यात जास्तीत जास्त लोकाभिमुख कारभार कसं होईल त्यांच्याकडून, जास्तीत जास्त लोकांचा विकास किंवा जनसामान्यांच्या गरजा पूर्ण करतील अशी अपेक्षा करू आणि कमीत कमी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होईल, कमीत कमी वादविवाद होईल अशी आपण अपेक्षा धरू. तर आपण सर्व मिळून ह्या सरकारला शुभेच्छा देऊ. मित्रांनो, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.